हाय फ्रेंड्स, मी Dr.pallavi. Friends, pregnancy मध्ये उलटी मळमळ होणे, अस्वस्थता होणे ही एक खूप कॉमन समस्या आहे. प्रेग्नन्सीमध्ये आईचे शरीर हे डिफेन्स मेकॅनिझममध्ये असते, म्हणजेच आई व बाळाला नुकसानदायक अशा अन्नाचे आईचे शरीर हे रिजेक्ट करते. तसेच वाढलेल्या हार्मोन्स लेवलमुळे सुद्धा उलटी मळमळ असा त्रास होऊ शकतो. यावर मी तुम्हाला काही आयुर्वेदिक महत्त्वाचे असे उपाय सांगणार आहे. त्यापैकी नंबर 1 फ्रेंड्स, आल्याचा 1 इंच तुकडा पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये उकळवून तुम्ही असे दूध किंवा पाणी दिवसातून 2 वेळेस प्यावे. तसेच 5 ते 6 किशमिश म्हणजेच मनुका हे अर्धा लिटर पाण्यामध्ये टाकून 2 मिनिट उकळवून हे पाणी दिवसातून 3 वेळेस प्यावे. नंबर 2, चणे, मुरमुरे, फुटाणे, साळीच्या लाह्या असे कोरडे अन्नपदार्थ दिवसातून थोडे थोडे करून खात राहावेत. नंबर 3, नारळ पाणी याच्यामध्ये चिमूटभर सेंधव मीठ तसेच अर्धा चमचा आल्याचा रस व अर्धा चमचा लिंबूचा रस हे एकत्र करून हे मिश्रण दिवसातून 3 वेळेस प्यावे. फ्रेंड्स, ह्या उपायाने उलटी मळमळ कमी होण्यास खूप फायदा होतो. नंबर 4, पुदिन्याची चटणी खावी किंवा पुदिन्याची 5 ते 6 पानं तुम्ही पाण्यामध्ये उकळवून असे 1 कप पाणी दिवसातून 2 वेळेस प्यावे. नंबर 5, आहारामध्ये सफरचंद व इलायची ह्यांचा वापर केल्यास उलटी व मळमळ कमी होण्यास खूप फायदा होतो. नंबर 6, व्हिटॅमिन B6चे सप्लिमेंट्स दिवसातून 3 वेळेस घेतल्याने सुद्धा उलटी मळमळ ही कमी होण्यास खूप फायदा होतो. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.